आणि आता वळूयात पावसाच्या बातमीकडे. राज्यात सगळीकडेच पाऊस जोरदार बरसतोय, मात्र अजूनही उत्तर पुणे जिल्ह्याला पावसाची प्रतीक्षाच आहे आणि दमदार पावसाची ही प्रतीक्षा आहे. मात्र असं असूनही पर्यटक मात्र मोठ्या संख्येनं पुण्यामध्ये आणि माळशेज घाटात हजेरी लावत आहेत. सध्या घाटामध्ये पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. या पर्यटकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
माळशेजमध्ये पर्यटक हे मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत. माळशेजचं सौंदर्यच असं आहे की या ठिकाणी पर्यटकांची पावलं आपसूक वळतात आणि माळशेजचं सौंदर्य जर पाहिलं तर निश्चितच या ठिकाणी असणारं धुकं आणि इथलं हे सौंदर्य पावसाळ्यात बहरून येतं. खरं तर म्हणावा असा पाऊस पडत नाहीये, त्याच्यामुळे ज्या पद्धतीने धबधबे हे प्रवाहित व्हायला हवेत ते प्रवाहित झालेले दिसत नाहीयेत. इथे असणारा काळू धबधबा असेल, एक तंगडी असेल, त्यासोबतच जो नागफणीचा आहे, असे धबधबे अजून प्रवाहित होणार आहेत. मात्र वीकेंडसाठी इथे अनेक पर्यटक आलेले आहेत. आपण माझ्यासोबत काही पर्यटक त्यांच्यासोबत बोलून जाणून घेणार आहोत की त्यांची काय प्रतिक्रिया आहे. काय सांगाल की आता इथे धबधबे जे आहेत ते प्रवाहित झालेले नाहीत, मात्र इथला जो माहोल आहे तो कसा आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही वीकेंड इथे साजरा करताय?
मैं यहाँ 5 साल पहले पहली बार आया था मालशेज घाट में, तब मैं MTDC में रुका था। तो आज मेरे फैमिली आए हैं, थोड़े सीनियर सिटीजन भी है, तो हम लोग का आज डे ट्रिप है, पुणे से आए हैं, तो आज ही रिटर्न होंगे। तो एक्सपेक्टेशन था कि थोड़ा बारिश मिलेगा, लेकिन अभी तक उतना ज़्यादा बारिश हुआ नहीं है और उस वो होने से थोड़ा हम लोग को फॉल्स और पानी भी थोड़ा ज़्यादा दिखते। लेकिन एक जो मुझे अच्छा लगा कि जैसे पुणे से मैं इधर आया, रास्ता काफ़ी अच्छा बना है। 5 साल पहले रोड इतना अच्छा नहीं था, थोड़ा बहुत वो तो बारिश के चलते पानी मतलब रास्ते का हाल बिगड़ता ही है, लेकिन काम भी चल रहा है दिखे। और बाकी तो जैसे मतलब क्या बोलते हैं, ग्रीनरी भी काफ़ी हो चुका है थोड़ा बहुत, तो वो मतलब ओवरऑल एक्सपीरियंस ही बहुत अच्छा है, लेकिन और थोड़ा थोड़ा बारिश होने से और अच्छा लगता है।
तर एकूणच त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती अशीच आहे की इथे आल्यानंतर हा जो नजारा पाहायला मिळतो त्याच्या पुढे येण्याचे कष्ट हे विसरायला होतं. अशीच प्रतिक्रिया इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाची असते. अविनाश पवार, NDTV Marathi, Malshej, Pune.